आमच्या लाईव्ह ब्लॉगमध्ये. चला, आपण अनेक दिवसापासून लाईव्ह आलो नाही या आपल्या या चॅनलवर. जास्त आपण कामसुद्धा करत नव्हतो. असे तसे लई कामं होते आपले, शेतीचे कामं होते, आपले इतरांचे कामं होते, म्हणजे आपले रोज पाणी आपल्या कुटुंबासाठी हातभार लागा लागावा म्हणून इथं तिथं आपण जात असतो ना कामाधामाले, त्यामुळे असे तसे लई काम होते. तर कोणते आपले लाईव्ह व्हिडिओ काढायला काही भेटले नाही. आणि आपण असे मोठे मोठे आपले जे व्हिडिओ असते ते सुद्धा आपण जास्त काही टाकत नव्हतो. पण आता आपण कंटिन्यू या चॅनलवर काम करणार आहोत. तर तुमचे प्रश्न विचारा, तुमच्या प्रश्नांना उत्तर देईल आणि आपलं चॅनल आपलं पुढे चालू ठेवू आपण. मोठमोठे व्हिडिओ आपले येत राहील, आपल्या गावाकडचे जीवन असो, इतर गोष्टी असो, कधी कभार आपल्या रेसिपी असो, अशा अनेक गोष्टी आपण दाखवत जाऊ या चॅनलवर. तर तुमचे प्रश्न विचारू शकता आपण. आता सवय नाही आपल्या चॅनलला लाईव्ह यायची, त्यामुळे आता लई लोक ॲक्टिव्ह नाही, त्यामुळे आता लोकांना काही सूचना काही पोचल्या नाही. तर या पटापटा तुमच्या प्रश्नाचे उत्तर देऊ शकतो आपण. आमच्या जीवनावर असं तसं विचार या पटापटा तुम्ही प्रेक्षकांनो, या पटापटा लवकर लवकर या आपल्या चॅनलवर आणि विचारा आपल्याला प्रश्न, देऊ आपण उत्तर. बहुत दिवस झाले आपण तुमच्यासोबत संवाद नाही साधला, तर आज या म्हणलं लाईव्ह. आता इथं कव्हरेज कसा आहे का दिसते कसा व्हिडिओ माहीत नाही, पण प्रयत्न करून पाहू आपण. तुम्ही तुम्ही चांगला प्रतिसाद दिला तर आपण नेहमी असाच लाईव्ह येत राहू आपण. असे आपल्या वेगवेगळ्या गोष्टी दाखवत दाखवण्याचा आपला राहील प्रयत्न. आणि आमच्या जीवनातले ब्लॉग तर येतच राहणार आहे नेहमी नेहमी. तसे आपण जास्त शॉर्ट व्हिडिओवर काम केलं होतं, पण आता शॉर्ट व्हिडिओ आपण दाखवत नाही यापुढं. जास्त मोठे व्हिडिओ आपले येत राहील यापुढं. तर तुम्ही पाहत जावा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जास्तीत जास्त लाईक करा आपल्या व्हिडिओले जे कोणी आले त्यांनी. या लवकर लवकर या, भरपूर लोक या, कमेंट करा, तुमच्या कमेंटला आपण उत्तर देऊ. या पटापटा, तुमच्या कमेंटची आपल्याला अपेक्षा आहे. तुमच्या जेवढ्या कमेंटा वाढेल तेवढ्या आपण तुमच्यासोबत संवाद साधू शकतो.
आता आपण जास्त लाईव्ह घेत नाही ना, त्यामुळे लोकांपर्यंत सूचना पोचत नाही. आणि आपण जास्त मोठे व्हिडिओ टाकत नव्हतो, आपण आता यापुढे टाकणार आहोत. नेहमी आपण जास्त शॉर्ट व्हिडिओ टाकत होतो, पण मध्यंतरी कधी झालं हे पावसाळ्याच्या पहिल्यापासून आणि हिवाळ्यापर्यंत जास्त आपण मोठे व्हिडिओ टाकले नाही, शॉर्ट व्हिडिओ जास्त टाकले होते. तर त्यामुळे शॉर्ट पाहणाऱ्यांना सूचना पोहोचते. तर आता आली कमेंट, का म्हणते दादा कोडरे म्हणतात, नाही दत्ता कोडरे म्हणतात, नमस्कार दादा कसे आहेत? तर दादा आम्ही ठीक आहो, जेवण खावण झालं आत्ताच. आता लाईव्ह करा म्हणलं चालू म्हणलं आपलं म्हणलं प्रेक्षक आपल्या आपल्यासोबत जे जीवाला जीव देणारे आहे, आपले व्हिडिओ पाहणारे प्रेक्षक, त्यांच्यासोबत संवाद साधावा म्हणलं. बहुत दिवस झाले नाही झाले म्हणलं आपण काही आलो नाही म्हणलं लाईव्ह, तर यावं म्हणलं लाईव्ह. तर आज केला प्रयत्न, तुमच्या प्र प्रेक्षकांचा प्रतिसाद चांगला मिळाला तर आपण येत जाऊ दोन तीन चार दिवसा आड लाईव्ह येत जाऊ आपण, तसं काही नाही. तर विचारा तुम्ही प्रश्न आता. नमस्कार दादा, तर तुम्ही कुठून आहात सांगा भाऊ. आता दत्ता कोट कोडरे भाऊ सांगा तुम्ही कुठून आहात? आपलं ठीक चालू आहे भाऊ. आणि व्हिडिओ कसा दिसते ते पण सांगा. येत जाऊ आपण कंटिन्यू लाईव्ह नेहमी नेहमी. आणि आपले मोठाले आपले ब्लॉग इथे आपण दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. आमचं गावाकडचं जीवन, कधी कधी आपल्याला आपण आपल्याला आवडणाऱ्या ज्या काही रेसिपी आहे, विदर्भातील पारंपरिक रेसिपी असो, काही वेगवेगळ्या कोणत्या विशिष्ट रेसिपी असो, कोणत्या झाडापाल्याचा झाडपाल्याच्या रेसिपी असो, कोणतं काही ना काही आपलं राहतेच आपल्या चॅनलवर. अनेक व्हिडिओ आहे आपल्या या चॅनलवर, आपण आधीचे जुने व्हिडिओ जाऊन पाहू शकता. येऊ द्या पटापटा तुमच्या कमेंटा, येऊ द्या लवकर लवकर कमेंट. आता आपल्या चॅनलला सवय नाही लाईव्ह याची, त्यामुळे लई लोकांपर्यंत काही सूचना पोहोचत नाही ना. हां, नेहमी नेहमी आपण लाईव्ह घेत राहिलं तर लय लोकांना सूचना पोहोचते. माझा अनुभव आहे पहिल्यापासूनचा. आता मागं मी आम्ही सुमित्राच्या चॅनल चॅनलला लाईव्ह करत होतो तेव्हा त्या चॅनलच्या सूचना दीड दीड लाख लोकांना पोहोचे.
तर व्हिडिओ संपते म्हणताना दीड लाख व्ह्यूज आहे संपते म्हणताना. हजार पंधराशे लोक एकत्रित पाय, कारण तर आम्ही नेहमी लाईव्ह करतो. आता नेहमी लाईव्ह करत राहिलो आपण तर चालते चांगलं. तर येत जावा आणि जे कोणी आले त्यांनी कृपया लाईक करा, कमेंट करा आपल्या. येत जाऊ आपण नेहमी नेहमी लाईव्ह. हो द्या पटापटा लाईव्ह, का म्हणते सॉरी कमेंट हो द्या. आणि भावांनो तुम्हाला एक गोष्ट सांगतो थांबा, का म्हणते जास्त येऊ द्या प्रेक्षक, सांगतो. एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची आहे, महत्त्वाची गोष्ट आहे एक सांगा म्हणलं तुम्हाला. काय भावना आहे, थोडी दिपत आहे, म्हणजे रात्री काही झोप नाही झाली त्यामुळे डोळे जास्त दिपत आहेत. तुला वाटत असेल का <laughs> डोळे काढून बिचकत आहे. येऊ द्या पटापटा तुमच्या कमेंटा, नाही तर मला हे लाईव्ह बंद करावे लागेल आता. चला आता मी लाईव्ह बंद करतो. महत्त्वाची गोष्ट सांगायची होती, पण शेवट का आता सांगू आता, अनेक लोक नाही शेवट. चला आता येताच व्हिडिओ थांबवतो. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमच्या गावाकडचे व्लॉग पाहण्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा. नमस्कार, धन्यवाद.
अरे तुम्ही माझ्या चॅनल करा.
हां, चोवीस चोवीस लोक आले.